वक्फ बोर्डचं एक विधेयक सरकारने आणलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जॉईंट पार्लमेंटरी कमिटी मागितली, म्हणजे दोन्ही राज्यसभा आणि लोकसभेचे एकत्र येऊन सगळ्या पक्षाच्या खासदारांनी तो निर्णय घ्यायचा. आणि ते आधीचं मोदी सरकार होतं, आत्ताचं NDA सरकार आहे. जेव्हा आपण मागणी केली, त्यांच्या दोन मित्र पक्षांनी पण मागणी केली की हो JPC करायची. म्हणजे मी जाहीरपणे बिहारचे नितीश कुमारांचे आभार मानते आणि आंध्र प्रदेशच्या चंद्राबाबू नायडूंचे आभार मानते की त्या दोघांचंही मत आपल्यासारखं होतं. मित्रपक्षातल्या एकानी मतच दिलं नाही, त्याच्यामुळे त्यांचं मत वक्फ बोर्डबद्दल काय हे आम्हाला पार्लमेंटमध्ये कळलंच नाही. आता कुठला पक्ष नाही बोलला हे तुमचं तुम्ही माहिती काढा, पण एका पक्षाला मतच नाही हो. असं म्हणजे मी जेव्हा होते तिकडे तेव्हा एकच पक्ष बोलला नाही. मग ते वक्फ बोर्डच्या या निर्णय प्रक्रियेच्या बाजूनी आहेत का विरोध आहेत हे आम्हाला कळलंच नाही.